हॅलो गाईज, कसे आहात सर्व? Welcome आपल्या चॅनेलवरती. तर आज गरमागरम बटाटा भजी खायचं मन झालं होतं, तर आज भजी बनवतोय. तर सुरुवात करूया आपण आता भजी बनवायला. चला मी तुम्हाला दाखवतो कशी भजी बनवतात ते. बेसन पीठ दोन चमचे असे बेसन पीठ घ्यायचं, थोडीशी हळद घ्यायची, हळद टाकायची, थोडासा सोडा टाकायचा, चवीनुसार मीठ, ओवा टाकायचा आहे, पाणी टाकायचं आहे आणि सगळं बॅटर असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बॅटर मस्त मिक्स झालेलं आहे. थोडा वेळ हे मॅरिनेट व्हायला ठेवू आणि आपण आता बटाटे मस्त धुवून घेऊ. धुवून झालेलं आहे, आता आपण याला कट करून घेऊया. तर हे बघ, कट केलेले बटाटे आता धुवून घेऊया आपण मस्त थोडं पाण्यामध्ये. कढईमध्ये आता आपण तेल टाकूया. हे तेल टाकून झालं की आपण आता बटाटे टाकूया. तेल गरम झालेलं आहे, आता आपण बटाटे टाकूया. तर गाईज, असे आपले भजी झालेली आहेत मस्त गरम गरम असे. तर आता आपण थोडेसे पप्पांना घेऊन जाऊ, पप्पांना टेस्ट करायला सांगू कसे झालेत ते.
थोडंसं याच्यासोबत आपण पप्पाला सॉस देऊया. सॉस चल. कसे झालेत सांगा खाऊन.
सुंदर अशी टेस्ट झालेली आहे. गरमागरम बटाटा भजी जे आमच्या मुलाने यश याने बनवलेले आहेत. अप्रतिम अशी चव लागलेली आहे.
तर गाईज, अशा प्रकारे पप्पाला आपण भजी टेस्ट करायला दिली होती आणि पप्पांना भजी आवडली आहे. तर तुम्ही पण तुमच्या घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसे झाले असेल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, good night, thank you.